आजचा जो बायोडाटा आहे तो पुणे येथे नोकरी करणाऱ्या मुलीचा आहे. तर आपण यांची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. मुलीचे जन्मवर्ष आहे 1996. उंची मुलीची 5 फूट 4 इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. शिक्षण मुलीचे MCA झालेलं आहे आणि मुलगी पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत आहे. मुलीला वार्षिक सरासरी 8.5 लाख रुपये एवढं पॅकेज आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, बहीण, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मुलीचे वडील हे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. त्यांचं मूळचं गाव हे पुणे जिल्ह्यामध्ये असून सध्या ते पुणे सिटीमध्ये स्थायिक आहेत. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल तो पुणे, सातारा किंवा सांगली इत्यादी जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं, पण तो मुलगा नोकरीनिमित्त पुणे सिटीमध्ये स्थायिक असावा. मुलाला सरासरी 9.5 लाख तरी किमान एवढं मुलाला पॅकेज असावं. मुलाचं शिक्षण हे इंजिनिअरिंग फील्डमधून MCA झालेलं असेल किंवा MBA झालेला असेल तरीही त्यांना चालेल. फक्त मुलाचं वार्षिक पॅकेज हे किमान 9.5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त असावं. आणि या मुलीचे जन्मवर्ष 1996 आहे, तर त्या मुलाचं जन्मवर्ष जास्तीत जास्त 1992 पर्यंत असावं. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींची स्थळे असतात. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोणीही जर का मराठा समाजातील असेल, लग्नासाठी 100% विश्वसनीय वधूवर केंद्र शोधत असतील तर आत्ताच त्यांना आपल्या शिवराज मराठा वधू केंद्राची माहिती पोहोचवा. आणि अजून पण तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर स्क्रीनवरती जे तुम्हाला दोन नंबर दिसतात त्या नंबरवरती सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीची माहिती घ्या आणि तुम्हाला जर का माहिती योग्य वाटली तर नक्की नावनोंदणी करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.